नुकताच उच्च न्यायालय मुंबई याच्या लिपिक पदाची जी रिक्रुटमेंट प्रोसेस आहे ती रिक्रुटमेंट प्रोसेस सध्या पेंडिंगमध्ये आहे आणि ती प्रोसेस सध्या पुढे कशा पद्धतीने होणार आहेत, कशा पद्धतीने त्याची परीक्षा होणार आहे किंवा समोरच्या स्टेप्स काय असतील किंवा मग एकंदरीत जे विद्यार्थी किंवा जे उमेदवार उच्च न्यायालय मुंबई या व्यवस्थेतील लिपिक पदाची जर तयारी करत असेल किंवा मग त्यांचं लेखी परीक्षेसाठी जर त्यांचं सिलेक्शन झालं असेल, लेखी परीक्षेसाठी जर त्यांचं लिस्टमध्ये नाव आलं असेल तर अशा उमेदवारांनी कशा पद्धतीनं समोरची तयारी करायची, समोरच्या प्रोसेस प्रक्रिया कशा आहेत आणि तुम्हाला समोर वाटचाल करताना कशा पद्धतीनं वाटचाल करावा लागेल याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. नमस्कार, मी गोपाल चव्हाण स्वागत करतो तुमचं Legal One या आपल्या यूट्यूब चॅनलवर. याआधी आपण उच्च न्यायालय मुंबई या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर यापूर्वीच आपण अपलोड केला होता. मागच्या काही दिवसापासून थोडंसं कामाच्या व्यस्ततेमुळं ही माहिती आपण उमेदवारांना शेअर करू शकलो नाही, परंतु अतिशय महत्त्वाची माहिती ज्या उमेदवारांनी या भरतीसाठी किंवा या पदासाठी तयारी करत असेल तर अशा उमेदवारांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामुळं सविस्तर शेवटपर्यंत या व्हिडिओला बघा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर ही माहिती सांगितली होती की ज्या उमेदवारांचं नाव हे लेखी परीक्षेसाठी निवड झाली असेल तर त्या उमेदवारांनी कशा पद्धतीने लेखी परीक्षेचा अभ्यास करावा, त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा सिलेबस असायला पाहिजे किंवा कशा पद्धतीचा त्याच्यामध्ये सिलेबस असणार आहे याची सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती. त्यामध्ये थोडंसं मागच्या व्हिडिओमधली जी एक माहिती होती त्याच्यामध्ये जे मार्किंग आपण सांगितले होते त्याच्यामध्ये जी एस जे आहे दहा मार्काचं त्याच्यामध्ये ते इन्क्लूड करायचं राहिलं होतं, त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये ते दिलेली होती. तर त्यामुळं आजच्या परी आजच्या या व्हिडिओमध्ये जी लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा कशा पद्धतीने होणार, त्यानंतर टायपिंगची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने होणार आणि इंटरव्ह्यूची प्रक्रिया जी आहे ही कशा पद्धतीने होणार याची सविस्तर माहिती पाहणार आहे. सुरुवातीला आपण लेखी परीक्षेबाबत सविस्तर एकदम शॉर्टमध्ये माहिती पाहणार आहे. लेखी परीक्षेचं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे इंग्रजीमध्ये होणार आहेत. त्यामध्ये वेगवेगळे विषय आहेत, जसं की मराठी ग्रामर झालं, इंग्रजी ग्रामर झालं, त्याच्यानंतर कम्प्युटर आहे, त्याच्यानंतर जी एस आहे, अशा पद्धतीने ते सब्जेक्ट आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. ज्या विद्यार्थी ज्या उमेदवारांनी ती माहिती किंवा तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर त्याची माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तो व्हिडिओ त्यांनी बघून घ्यावा. यानंतर अनेक उमेदवारांचे कॉमेंट्स आले आहे की कशा पद्धतीनं टायपिंगची प्रोसेस होणार आहे, त्याच्यामध्ये फॉन्ट कोणती असणार आहे किंवा मग किती वर्ड्स असतात आणि पॅरेग्राफ कसा असतो, त्याच्यानंतर टायमिंग्स किती दिली जाते याची सविस्तर माहिती पाहूया. इंग्लिश ही एकमेव टायपिंग या बॉम्बे हायकोर्टाच्या लिपिक पदासाठी आहे. जसं की डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या लिपिक पदासाठी मराठी आणि इंग्रजी अशा दोन पद्धतीचे टायपिंग क्वालिफाय करावे लागतात, परंतु हायकोर्टाच्या लिपिक पदासाठी जे आहेत हे फक्त इंग्रजी टायपिंग क्वालिफाय करावी लागते. त्यामुळं फॉन्ट कोणतीही असो, परंतु टायपिंगची जे एरिया आहे किंवा जो फॉन्ट आहे तो फॉन्ट किंवा आपण की वर्ड्स जे आहेत ते सेम असणार आहे. यासोबतच आता किती वर्ड्स किंवा पॅरेग्राफ किती वर्ड्सचा असतो तर याच्याबद्दल माहिती सांगायची झाल्यास जे उमेदवार फोर्टी इंग्रजी फोर्टी क्वालिफाय झाले असतील तर अशा उमेदवारांसाठीच ती लेवल ठेवलेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला एका मिनिटामध्ये चाळीस शब्द एवढे तुम्हाला ते टाईप करून दाखवावे लागतील. त्याचाच अर्थ असा पूर्ण जो पॅरेग्राफ असतो तो चारशे शब्दाचा असतो, कमी जास्त असू शकतात परंतु चारशे शब्दाचा चारशे वर्ड्सचा तो पॅरेग्राफ असतो आणि ते चारशे वर्ड्स तुम्हाला दहा मिनिटामध्ये टाईप करून दाखवायचे असतात. त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचा ठरतो तुमची ॲक्युरसी आणि तुमचे जे पूर्ण वर्ड्स म्हणजे पॅसेज तुमचं किती वेळामध्ये होतो, किती वर्ड्स तुमच्या कमीत जास्तीत जास्त किंवा कमीत कमी वेळामध्ये होणार आहे आणि त्यासोबतच तुमची ॲक्युरसी किती आहे याच्यावर सगळं तुमचं टायपिंगचा रिझल्ट ठरत असतो. त्यामुळं टायपिंगची प्रॅक्टिस करत असताना ज्या उमेदवारांना टायपिंगबाबत काही अडचणी जात असतील तर त्याच्या संदर्भातही डिस्ट्रिक्ट कोर्टाची जी रिक्रुटमेंट झाली होती तेव्हा टायपिंगसाठी आपण काही महत्त्वपूर्ण व्हिडिओ त्याच्यामध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहे. त्यामुळं ज्या उमेदवारांची स्पीड वाढत नसेल, ॲक्युरसी येत नसेल तर तशा उमेदवारांसाठी सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलला एकदम फ्रीमध्ये आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर त्यांनी ते व्हिडिओसुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलला जाऊन ते बघून घ्यावं. यासोबतच जे इंटरव्ह्यू प्रोसेस आहे तर इंटरव्ह्यू प्रोसेसमध्ये कशा पद्धतीनं इंटरव्ह्यू घेतल्या जाते तर याची एकदम इन शॉर्ट मागच्या ज्या भरती झाल्या त्याच्या अंदाजाने ही माहिती तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. अंदाजे दोन ते तीन जजेसचा पॅनल असतो आणि दोन ते तीन जजेसकडून ही तुमचा इंटरव्ह्यू घेतला जातो. आता हायकोर्टाची रिक्रुटमेंट असल्यामुळं त्याच्यामध्ये लीगल वर्ड्स तुम्हाला जास्तीत जास्त विचारले जातील. अनेक उमेदवारांचा प्रश्न असाही होता की सर इंटरव्ह्यू इंग्लिशमध्ये होणार आहे की मराठीमध्ये होणार आहे, तर याच्यामध्ये फक्त इंग्लिशमध्येच होईल किंवा फक्त मराठीमध्येच होईल अशातला कोणताच भाग नाही. तर त्या जे प्रेझेंट पॅनल आहे तर त्या प्रेझेंट पॅनलवर जे मेंबर्स असणार आहे त्यांच्या मेंटॅलिटीनुसार तुमचं जे इंटरव्ह्यू असताना तो इंटरव्ह्यू घेतला जाणार आहे. त्याच्यामध्ये काही जे स्टार्टिंग आहे ते इंग्लिशमध्ये किंवा मग तुम्हाला त्यांना ज्या पद्धतीनं वाटेल ते तशा पद्धतीने तुम्हाला काही वर्ड्स काही सेंटेन्स इंग्लिशमध्ये तुम्हाला तसं कम्युनिकेट करण्यासाठी ते प्रेरित करणार आहे. यासोबतच इंटरव्ह्यूमध्ये कोणती माहिती विचारल्या जाते याबाबत जर माहिती जर सांगायची असेल, जेव्हा तुम्ही फॉर्म फिलअप करता तो फॉर्म तुमच्या पॅनलकडे असतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे माहिती तुम्ही इन्क्लूड केलेली असेल, तुम्ही जो तुमचं एज्युकेशन त्याच्यामध्ये तुम्ही क्लिअर फिलअप केलेलं असेल तर त्या पद्धतीची माहिती, त्या पद्धतीचे प्रश्न तुमच्या एज्युकेशन बेसला तुमचे ते प्रश्न विचारले जातील. या यासोबतच तुम्हाला काही लिगल वर्ड्ससुद्धा तुम्हाला विचारले जातील. तर अशा पद्धतीची तुमची ही इंटरव्ह्यू प्रोसेस असते आणि त्याच्यानंतर ती लिस्ट ही जाहीर केली जाते. यासोबतच जे हायकोर्टाचं जे लिपिक पद आहे या लिपिक पदाचं ग्रेड पे आहे एकोणतीसशे रुपये, म्हणजे सगळं म्हणजे टोटल जर आपण पेमेंट जर बघितली तर अंदाजे सत्तावन्न अठ्ठावन्न हजारपर्यंत हायकोर्टाला हे पेमेंट जात असते, कारण की मुंबई म्हटलं तर महागाई भत्तासुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड असतो. इन हँड तुम्हाला पन्नास पंचावन्न हजाराच्या दरम्यान तुम्हाला तुमची पेमेंट येऊ शकते. यासोबतच जर तुम्हाला हायकोर्टाची थोडीफार जर माहिती पाहिजे असेल तर यापूर्वीचे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. यासोबतच जे उमेदवार ज्यांचे मित्रमंडळी जर हायकोर्टाला जर असतील तर त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता. आणि हायकोर्टाचं जर तुम्ही टायमिंग वगैरे किंवा मग कशा पद्धतीचं कामकाज चालतो या संदर्भात थोडीफार तुम्ही माहिती घेऊन घ्यायला पाहिजे. हायकोर्टाचं सध्याचं टायमिंग जे आहे हे साडेदहा ते साडेपाच झालेलं आहे, परंतु कामाचं जे व्याप आहे, कामाचं व्याप बघता बराचसा काम जो आहे हा तुमच्या वेळेच्या पलीकडे सुद्धा जात असतो आणि हायकोर्टाचं जे कामकाज आहे याची माहिती तुम्ही थोडेफार प्रमाणामध्ये इकडून तिकडून कलेक्ट करून तुम्ही त्याची तयारी करू शकता. बऱ्याचशा उमेदवारांचा प्रश्न असाही आहे की अजून रिटर्न एक्झामसाठी कोणतीच डेट आलेली नाही आहे, तर रिटर्न एक्झामसाठी डेट कधी येणार आहे किंवा मग ही लेखी परीक्षा कधी होणार आहे. तर लेखी परीक्षेबाबत अजूनही हायकोर्टाकडून कोणतेच डायरेक्शन किंवा कोणतीच डेट डिक्लेअर झालेली नाही आहे. त्याच्यामुळं लवकरच हायकोर्टाकडून त्यांच्या हायकोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्या संदर्भात तशी एक नोटीस किंवा तसं एक लेटर जे आहेत हे ऑफिशियली लेटर ते पब्लिश करतील. आणि अशा पद्धतीनं जी परीक्षेची तयारी आहे तुम्ही लेखी परीक्षेच्या सोबत सोबत तुम्हाला टायपिंगची सुद्धा थोडीफार प्रमाणामध्ये तयारी आतापासून सुरू करायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समोरचा वेळ तुम्हाला हँडल करता येईल. अशा पद्धतीनं तुम्हाला सविस्तर माहिती जी आहेत हे बॉम्बे हायकोर्टाच्या लिपिक पदासंदर्भात म्हणजेच क्लर्क पदासंदर्भातली आपण या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती जर तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल, ही माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल, तुमच्या उपयोगात येत असेल तर या माहितीला तुम्ही नक्कीच शेअर करा. जे ज्या उमेदवारांनी यासाठी फॉर्म भरले आहेत किंवा ज्या उमेदवार लेखी परीक्षेसाठी क्वालिफाय झालेले आहेत अशा सर्व उमेदवारांसाठी ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता. काही तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही या संदर्भात कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तुमचे कॉमेंट्स देऊ शकता, त्याच्यावर वेळेनुसार मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. किंवा मग या व्यतिरिक्त तुम्हाला अजून वेगळ्या टॉपिकवर जर व्हिडिओ किंवा माहिती हवी असेल तर तुम्हाला कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सजेस्ट करू शकता. नक्कीच तुम्हाला ही माहिती आवडली असेल आशा करतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. पुढील माहिती माहिती घेऊन आपण पुढे येणार आहे, त्यामुळं तोपर्यंत तुम्हाला धन्यवाद.